अ, खरं तर वल्लभ शेठ आमदार असताना आणि आम्ही मी त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य होतो. त्यावेळीची एक आठवण खरं तर आता आठवण येते. विधान परिषदची निवडणूक लागली, लक्ष्मणराव जगताप अपक्ष म्हणून उभे राहिले, परंतु राष्ट्रवादीने त्यांना पाठिंबा दिला होता, अजितदादांनीच त्यांना उभं केलं होतं. आणि अशा वेळी आम्हाला भाजपचा उमेदवार उभा होता आणि आम्ही शिव आम्हाला शिवसेनेकडून, शिवसेना जिल्हा परिषद असल्यामुळं आम्हाला शिवसेनेकडून सांगितलं गेलं की तुम्ही कोणालाही मतदान करा, आमचं काय तुम्हाला आदेश नाही. नंतर आम्ही मग वल्लभ शेठला आमदारांना भेटलो. वल्लभ शेठने आम्हाला बोलून घेतलं आणि सांगितलं का तुमची जेवढी चार मतं आहेत शिव शिवसेनेची जिल्हा परिषदची सभापतीसहित, तेवढी मतं आम्हाला तुम्ही द्या. आणि मग त्यांनी आम्हाला पुण्याला बोलावलं आणि आम्ही म्हणलं ठीक आहे, आपले आमदार आहेत तालुक्यातले, आम्ही त्यांना मग मग ती चारही मतं आम्ही विधान परिषद लक्ष्मण जगतापला आम्ही त्यांना त्यांच्या मान्यप्रमाणे दिली. आणि त्यांनी खरं तर आम्हाला त्यावेळी आमचं इतकं आम्हाला जेवण करून घातलं आणि आमचा इतका जीव लावला आणि तिथून पुढच्या काळातसुद्धा आम्ही म्हणती आमची कामं केली आणि आम्हाला खरंच असं कणखर नेतृत्व आणि एवढा जीव लावणारा आमदार आम्हाला आत्तापर्यंत आयुष्यात मिळाला नाही. आणि खरं तर एक आमचा आधारवड गेला, त्यांच्या जाण्यानं खरं तर मोठी आम्ही सर्वच अत्यंत दुःखी झालेलो आहोत. आणि मी खरं तर त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली माझ्या कुटुंबातर्फे वाहतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.